नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 आणि 9 जानेवारी या दोन दिवशीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला सेंद्रिय फिश क्लस्टर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सिक्कीम. जानेवारी 2025 मध्ये केंद्रीय पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय मंत्री रंजन सिंह यांनी सिक्कीममध्ये भारतातील पहिल्या सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टरचे उद्घाटन केले आहे. सिक्कीमच्या सोरेंग जिल्ह्यातील सेंद्रिय मासे समूह शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला चालना देईल आणि मत्स्य शेतीमध्ये शाश्वतता वाढेल. तर बघा, भारतातील पहिला सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर हे सिक्कीम राज्यातील सोरेंग जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. याचा मुख्य उद्देश प्रतिजैविक रसायन आणि कीटकनाशक मुक्त सेंद्रिय मासे विकणे हा आहे. सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर रसायने, प्रतिजैविक आणि कीटकनाशके टाळून पर्यावरणीयदृष्ट्या निरोगी मत्स्यपालन प्रणालीवर लक्ष केंद्रित करणार आहे. तर भारतातील पहिला सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर सिक्कीम राज्यातील सोरेंग जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बहादूर सिंग सागू. जानेवारी 2025 मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धेतील सुवर्णपदक विजेते बहादूर सिंग सागू यांची ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. चंदीगड येथील महासंघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत त्यांनी आदिल सुमारीवाला यांची जागा घेतली. तर बघा, नवीन अध्यक्ष कोण आहेत AFIचे? तर बहादूर सिंग सागू आणि त्यांनी आदिल सुमारीवाला यांची जागा घेतलेली आहे. तर आदिल सुमारीवाला हे 2012 पासून AFIचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. तसेच भारतीय ॲथलेटिक्स फेडरेशनच्या सचिवपदी संदीप मेहता यांची निवड झालेली आहे. ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडिया ही एक गैरसरकारी आणि ना नफा तत्वावरची संस्था आहे. तर याची स्थापना 1946 मध्ये झालेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच पंचायत ते संसद 2.0 उपक्रमाचे उद्घाटन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ओम बिर्ला. 6 जानेवारी 2025 रोजी बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पंचायत से संसद 2.0 कार्यक्रमाचे उद्घाटन लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आले. 20 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील पंचायती राज संस्थांमधील 500 निवडून आलेल्या महिला प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. याचा उद्देश होता पंचायती आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनुसूचित जमातींमधून निवडून आलेल्या महिला प्रतिनिधींना घटनात्मक तरतुदी, संसदीय कार्यपद्धती आणि शासनाशी संबंधित माहिती देऊन त्यांना सक्षम करणे.
नेक्स्ट आहे, 38व्या राष्ट्रीय खेळांच्या मशालला काय नाव देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेजस्विनी. 38व्या राष्ट्रीय खेळांच्या मशालचे नाव तेजस्विनी आहे. तर तेजस्विनीने जानेवारी 2025 मध्ये संपूर्ण उत्तराखंडमध्ये आपला प्रवास सुरू केलेला आहे. 38व्या राष्ट्रीय खेळाचे शुभंकर आहे मौली. 38व्या राष्ट्रीय खेळाचे आयोजन हे 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 या दरम्यान होणार आहे आणि हे आयोजन उत्तराखंड या राज्यामध्ये होणार आहे. तर राष्ट्रीय खेळांचे आयोजन उत्तराखंडमध्ये प्रथमच करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत पोल पोर्टलचे उद्घाटन कोणी केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमित शहा. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी 7 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे भारत पोल पोर्टलचे उद्घाटन केले. हे पोर्टल केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे CBIने विकसित केलेले आहे. ड्रग, शस्त्रास्त्रे आणि मानवी तस्करी यासारख्या सीमापार गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी भारत पोल पोर्टल हे इंटरपोलच्या 195 देशांच्या नेटवर्कशी भारतीय तपास यंत्रणांना जोडणार आहे. कोणत्याही गुन्हेगाराबाबत माहिती गोळा करण्यासाठी विदेशी कायदा अंमलबजावणी संस्था भारतपोलच्या मदतीने भारतीय यंत्रणांशी सहसंपर्क साधू शकतील. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणते शहर जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून घोषित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हनोई. जानेवारी 2025 मध्ये व्हिएतनामची राजधानी हनोई हे जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे. हा अहवाल एअर व्हिज्युअल आणि IQ एअरने प्रसिद्ध केला आहे. हनोईच्या हवेत PM 2.5 कणांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात पोहोचल्याचे या अहवालात म्हटलेले आहे. नेक्स्ट आहे, खो खो विश्वचषक 2025चा शुभंकर काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2 बरोबर आहे, म्हणजेच तेजस आणि तारा. जानेवारी 2025 मध्ये खो खो फेडरेशन ऑफ इंडियाने खो खो विश्वचषक 2025 साठी ट्रॉफी आणि शुभंकरांचे अनावरण केलेले आहे. तेजस आणि तारा हे खो खो विश्वचषक 2025चे शुभंकर आहेत. खो खो विश्वचषक 2025चा कालावधी आहे 13 ते 19 जानेवारी 2025 आणि ठिकाण आहे इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम, नवी दिल्ली. नेक्स्ट आहे, 18वी प्रवासी भारतीय दिवस परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? तर ओडिसा राज्यामध्ये, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर असणार आहे. 8 जानेवारी 2025 रोजी ओडिसातील भुवनेश्वरमध्ये 18व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशन 2025चे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. हे अधिवेशन 8 ते 10 जानेवारी दरम्यान होणार आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या अध्यक्षा क्रिस्टीन कार्ला कांगालू या प्रमुख पाहुणे असतील. याचा विषय आहे विकसित भारतासाठी डायस्पोराचे योगदान. प्रवासी भारतीय एक्सप्रेस या भारतीय प्रवासींसाठी खास पर्यटन ट्रेनच्या उद्घाटनाच्या प्रवासालाही मोदी दुरुस्त मार्गाने हिरवा झेंडा दाखवतील. ती दिल्लीच्या निजामुद्दीन रेल्वे स्थानकावरून निघेल आणि 3 आठवड्यांच्या कालावधीसाठी भारतातील विविध पर्यटन आणि धार्मिक महत्त्वाच्या ठिकाणी प्रवास करेल. 10 जानेवारी रोजी 18व्या PBD अधिवेशनाचे समापन सत्र अध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांच्या अध्यक्षतेखाली होईल.
तसेच युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या भागीदारीत युवा प्रवासी भारतीय दिवस 8 जानेवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. नेक्स्ट आहे, जस्टिन ट्रुडो हे कोणत्या देशाचे पंतप्रधान होते ज्यांनी नुकताच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कॅनडा. जानेवारी 2025 मध्ये कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी पक्षाचे नेतेपदही सोडलेले आहे. तर पुढचा पंतप्रधान नियुक्त होईपर्यंत ते उत्तराधिकारी म्हणून कार्यरत राहतील. नोव्हेंबर 2015 पासून ते देशाचे पंतप्रधान आहेत. ट्रुडो यांच्यावर त्यांच्या उदारमतवादी पक्षाच्या खासदारांकडून काही महिन्यांपासून पायउतार होण्याचा दबाव होता. 2024 मध्ये उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री क्रिस्टिया फ्रीलँड यांनी राजीनामा दिला होता. तर त्यांनी ट्रुडो सरकारच्या आर्थिक धोरणावर प्रश्न उपस्थित केले होते. नेक्स्ट आहे, अलीकडेच देशांतर्गत मार्गांवर इन फ्लाईट वायफाय इंटरनेट सेवा प्रदान करणारी पहिली एअरलाईन कोणती एअरलाईन बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, एअर इंडिया. जानेवारी 2025 पासून एअर इंडियाच्या काही देशांतर्गत उड्डाणांमध्ये वायफाय सुविधा उपलब्ध होणार आहे. यामध्ये एअरबस A350, Boeing 787-9 आणि काही A321neo विमानांमध्ये उपलब्ध असेल. देशांतर्गत उड्डाणांमध्ये वायफाय इंटरनेट सेवा देणारी एअर इंडिया ही देशातील पहिली विमान कंपनी ठरली आहे. वायफाय प्रस्तावित कालावधीसाठी विनामूल्य आहे आणि कालांतराने ताफ्यातील इतर विमानांमध्ये हळूहळू सादर केले जाईल. तर बघा, इन फ्लाईट वायफाय 10,000 फुटांवर असताना एकाच वेळी अनेक उपकरणांना कनेक्ट होण्यास अनुमती देईल. ही सेवा सॅटेलाइट कनेक्टिव्हिटी आणि सरकारी निर्बंध यासारख्या घटकांवर अवलंबून असणार आहे. तर बघा, देशांतर्गत उड्डाणांमध्ये वायफाय इंटरनेट सेवा देणारी एअर इंडिया ही देशातील पहिली विमान कंपनी ठरली आहे. नेक्स्ट आहे, ह्युमन मेटापेनोमोव्हायरस प्रकरणे कोणत्या राज्यात आढळून आली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्नाटक. 6 जानेवारी 2025 रोजी कर्नाटकातील बेंगळुरूमध्ये 2 अर्भकांमध्ये HMPV virus आढळून आला होता. HMPVला अमेरिकन लंग असोसिएशनने विशेषतः लहान मुलांमध्ये तीव्र श्वसन संक्रमणाचे एक महत्त्वपूर्ण कारण म्हणून ओळखले आहे. नेदरलँड्समधील संशोधकांनी 2001 मध्ये पहिल्यांदा हा विषाणू शोधून काढला आणि हिवाळा आणि वसंत ऋतूच्या महिन्यात श्वसनाच्या आजाराचे प्रमुख कारण हा म्हणून ओळखले जाते. HMPV हा श्वसनासंबंधीचा विषाणू आहे, ज्यामुळे सामान्यतः सौम्य ते मध्यम फ्लूसारखी लक्षणे दिसून येतात. वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांमध्ये ताप, खोकला, घसा खवखवणे, वाहणारे नाक आणि कधीकधी घरघर येणे किंवा श्वास घेण्यास त्रास होणे यांचा समावेश होतो. काही व्यक्तींना, विशेषतः अगदी लहान मुले, वृद्ध किंवा कमकुवत रोगप्रतिकारक प्रणाली असलेल्या लोकांना निमोनिया किंवा ब्रॉन्कायटिस सारख्या गंभीर श्वसन समस्या येऊ शकतात. नेक्स्ट आहे, भारतातील कोणत्या संस्थेने पॅरासिटेमॉल औषध विकसित करण्यासाठी स्वदेशी तंत्रज्ञान विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे CSIR.
जानेवारी 2025मध्ये वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद म्हणजे CSIRने पॅरासिटामॉल औषध स्वदेशी तयार करण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे. पॅरासिटामॉलच्या निर्मितीसाठी स्वदेशी तंत्रज्ञानाच्या विकासामुळे भारत ताप आणि वेदनांच्या बाबतीत वापरल्या जाणाऱ्या या औषधांमध्ये स्वयंपूर्ण होईल. Council of Scientific and Industrial Research हे 1942मध्ये स्थापन करण्यात आले. याचा उद्देश होता वैज्ञानिक ज्ञान आणि भारताच्या औद्योगिकरण आणि आर्थिक विकासाला चालना देणे. नेक्स्ट आहे, इस्रोच्या स्पेडेक्स मोहिमेसोबत कोणत्या वनस्पतीचे बीज पाठवले होते जे अंतराळात उगवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चवळी. इस्रोने 30 डिसेंबर 2024 रोजी श्रीहरिकोटा येथून स्पेडेक्स म्हणजेच अंतराळ डॉकिंग प्रयोग मोहीम सुरू केली होती. PSLV म्हणजेच ऑर्बिटल एक्सपेरिमेंटल मॉड्यूलसोबत पाठवलेले CROPS Compact Research Module for Orbital Plant Studies याला प्रथमच बीज अंकुरित करण्यात यश आले आहे. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र येथे डिझाईन केलेले क्रॉप्स केवळ 4 दिवसात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये चवळीच्या बियांचे उगवण करतात. चवळीच्या बिया लवकर उगवतात, त्यांची सहनशक्ती खूप मजबूत असते. तर अंतराळात अन्न वाढवण्याच्या दिशेने हा प्रयोग एक मोठे पाऊल मानले जात आहे. नेक्स्ट आहे, 67व्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप 2024च्या पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वरुण तोमर. भारतीय लष्कराच्या वरुण तोमरने 67व्या राष्ट्रीय नेमबाजी चॅम्पियनशिप 2024च्या पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. त्याचा सहकारी प्रद्युम्न सिंगने रौप्य पदक तर राजस्थानच्या आकाश भारद्वाजने कांस्य पदक जिंकले. वरुण तोमर पुरुषांच्या ज्युनियर 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेचाही विजेता आहे. नेक्स्ट आहे, US presidential medal of फ्रीडमने सन्मानित होणारा पहिला पुरुष फुटबॉल खेळाडू कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लिओनल मेस्सी. जानेवारी 2025मध्ये 19 लोकांना अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार US Presidential Medal of Freedom पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अर्जेंटिना पुरुष फुटबॉल संघाचा कर्णधार लिओनेल मेस्सी यालाही अमेरिकेचा प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम पुरस्कार जाहीर झाला आहे. तर तो US presidential medal of फ्रीडमने सन्मानित होणारा पहिला पुरुष फुटबॉल खेळाडू ठरला आहे. यापूर्वी महिला फुटबॉलपटू मॅगन रॅपिनो हिला 2022मध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम हा अमेरिकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर 2024 US Presidential Medal of Freedom पुरस्कारमधील काही प्रमुख विजेते कोण आहेत बघा. हिलरी क्लिंटन माजी राज्य सचिव, जॉर्ज सोरोस समाजसेवक, डेन्झेल वॉशिंग्टन अभिनेता, मायकल जे फॉक्स अभिनेता, मॅजिक जॉन्सन बास्केटबॉल खेळाडू. नेक्स्ट आहे, भारतात सोशल मीडियावर खाते उघडण्यासाठी कोणत्या वयोगटातील मुलांना पालकांची परवानगी आवश्यक आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 18 वर्षाखालील मुलांना. जानेवारी 2025मध्ये संसदेने डेटा संरक्षण कायदा 2023 मंजूर केल्यानंतर सुमारे 16 महिन्यांनंतर केंद्र सरकारने नियमांचा मसुदा जारी केला आहे. आता मुले म्हणजे 18 वर्षाखालील मुले आणि मुली फक्त पालकांच्या किंवा पालकांच्या मान्यतेने सोशल मीडियावर खाते उघडू शकतील. मीडिया कंपनीने खात्री केली पाहिजे की पालकांनी यासाठी खरोखर संमती दिली आहे की नाही.
नेक्स्ट आहे, US house of रिप्रेझेंटेटिव्हचे स्पीकर कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, माईक जॉन्सन. रिपब्लिकन खासदार माईक जॉन्सन यांची जानेवारी 2025मध्ये US संसदेचे कनिष्ठ सभागृह हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हचे स्पीकर म्हणून पुन्हा निवड झाली आहे. 2023मध्ये त्यांची पहिल्यांदा निवड झालेली होती. नेक्स्ट आहे, भूकंपानंतर वानुआतूमधील भूकंप मदतीसाठी भारत सरकारने किती मदत जाहीर केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 5 लाख डॉलर्स. भारत सरकारने पॅसिफिक महासागरातील भूकंपग्रस्त लहान देश वानुआतूला 5 लाख डॉलर्सची मदत जाहीर केली आहे. ही मदत देशातील मदत, पुनर्वसन आणि पुनर्बांधणीच्या प्रयत्नांसाठी वापरली जाईल. वानुआटूला 17 डिसेंबर आणि पुन्हा 22 डिसेंबर 2024 रोजी सलग भूकंपाचा धक्का बसलेला होता. नेक्स्ट आहे, गुरु गोविंद सिंगजी यांची 358वी जयंती कधी साजरी करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6 जानेवारी 2025 रोजी. 6 जानेवारी 2025 रोजी गुरु गोविंद सिंगजी यांची 358वी जयंती साजरी करण्यात आली. गुरु गोविंद सिंगजी यांचा जन्म 22 डिसेंबर 1666 रोजी बिहार येथे झाला. तर 11 नोव्हेंबर 1675 रोजी ते शिखांचे 10वे गुरु झाले. गुरु गोविंद सिंगजी यांनी खालसा पंथाची स्थापना केली होती. नेक्स्ट आहे, 7व्या आयर्लंड डेव्हलपमेंट एजन्सीच्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अमित शहा. 3 जानेवारी 2025 रोजी गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आयर्लंड डेव्हलपमेंट एजन्सीची 7वी बैठक नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. या बैठकीत अंदमान आणि निकोबार बेटांचे लेफ्टनंट गव्हर्नर DK Joshi, लक्षद्वीपचे प्रशासक प्रफुल्ल पटेल, केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांनी सहभाग घेतला. या बैठकीत गृहमंत्र्यांनी अंदमान निकोबार आणि लक्षद्वीपमध्ये सुरू असलेल्या विकास कामांच्या प्रगतीचे मूल्यांकन केले. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात जल्लीकट्टू महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तमिळनाडू. जानेवारी 2025मध्ये तमिळनाडूमध्ये पुडुकोट्टई जिल्ह्यातील गंदेरवाकोटई तालुक्यातील थाचनकुरीची गावात जल्लीकट्टू महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले. पोंगल म्हणजेच तमिळ कापणी उत्सव दरम्यान तलीकट्टू आयोजित केला जातो. जल्लीकट्टूमध्ये बैलांचे नियंत्रण मानवाकडून केले जाते. नेक्स्ट आहे, अलीकडेच भोपाळ वायू दुर्घटनेच्या 40 वर्षानंतर विषारी कचरा कोठे वाहून नेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, धार. जानेवारी 2025मध्ये भोपाळ गॅस दुर्घटनेच्या 40 वर्षांनंतर बंद पडलेल्या युनियन कार्बाईड कारखान्यातून 377 टन घातक कचरा त्याच्या विल्हेवाटीसाठी हलवण्यात आला आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ येथून 250 किलोमीटर अंतरावर असलेल्या धार जिल्ह्यातील पितमपूर औद्योगिक परिसरात सीलबंद कंटेनर ट्रकमधून हा विषारी कचरा वाहून नेण्यात आला. भोपाळ गॅस दुर्घटना ही 2 आणि 3 डिसेंबर 1984च्या रात्री भोपाळमधील युनियन कार्बाईड कीटकनाशक प्लांटमधून मिथाईल आयसोसायनाइड वायूच्या घातक ढगातून गळती झाली होती. गॅस गळतीमुळे 5479 लोकांचा मृत्यू झाला आणि 5 लाखहून अधिक लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झालेला होता.
नेक्स्ट आहे, भारत हा जगातील कितवा सर्वात मोठा कार्यरत मेट्रो रेल्वे नेटवर्क असलेला देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तिसऱ्या क्रमांकाचा. जानेवारी 2025मध्ये भारत हा चीन आणि युनायटेड स्टेट्स नंतर जगातील तिसरा सर्वात मोठा कार्यरत मेट्रो रेल्वे नेटवर्क असलेला देश बनला आहे. भारतात आता 1000 किलोमीटरपेक्षा जास्त कार्यरत मेट्रो रेल्वे नेटवर्क आहे. सध्या 11 राज्य आणि 23 शहरांमध्ये 1000 किलोमीटर मार्ग कव्हर करणारी मेट्रो रेल्वे सेवा कार्यरत आहे. नेक्स्ट आहे, सायबर हल्ल्यांच्या बाबतीत भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, दुसरा. डार्क वेबच्या थ्रेट लँडस्केप अहवाल 2024 नुसार अमेरिकेमध्ये सर्वाधिक सायबर हल्ले झालेले आहेत. अमेरिकेमध्ये 140 हल्ले झाले आहेत. भारत दुसऱ्या स्थानावर आहे, जेथे 95 सायबर हल्ले झालेले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर इस्रायल आहे, जेथे 57 सायबर हल्ले झालेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच पल्लास मांजरीचा पहिला फोटोग्राफिक पुरावा कोणत्या राज्यात सापडला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये नुकत्याच झालेल्या हिमबिबट्याच्या सर्वेक्षणादरम्यान पल्लासच्या मांजरीचा पहिला फोटोग्राफिक पुरावा मिळाला आहे. ही घटना भारतीय हिमालयीन प्रदेशातील कमी ज्ञात प्रजातीच्या संवर्धनाची नितांत गरज अधोरेखित करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारख्याच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.